मधुमेह व हृदयरोग यासारख्या आजारांवर डायबेट व आयुर्कार्ड स्वरस ज्यूस गुणकारी ठरेल शरीरातील साखरेचे तर स्वरसमुळे रक्तदाबाचे व कोलेस्ट्रॉलचे प्रमाण संतुलित ठेवून हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल असे मत आयुर्वेदाचार्य वैद्य नीरज कामठी यांनी व्यक्त केले सोहम सिद्धत्वम संस्थेने निर्मिलेल्या आयुर डायबेट ज्यूस व आयुर्कार्ड कार्ड ज्यूस या दोन आयुर्वेदीय स्वरसाचे लोकार्पण बुधवारी संकष्टी चतुर्थीच्या मुहूर्तावर पुण्यातील श्रीमंत दगडूशी ठवाई गणपती मंदिरात गणपती बाप्पांसमोर करण्यात आले त्यावेळी वैद्य नीरज कामठे बोलत होते प्रसंगी दगडूशेठवाई गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने खजिनदार महेश सूर्यवंशी डॉक्टर मेघश्री कामठे सोहम सिद्धत्वाचे संस्थापक शुभम मुंदडा मनमोहन मंत्री निलेश ताडा यांच्यासह श्यामसुंदर मुंदडा जयंत बोधे कृष्णा मालपानी, दीपाली तिकोने श्वेता मंत्री वैष्णवी मुंदडा आदी उपस्थित होते नमस्कार जय आयुर्वेद मी शुभम मुंदडा सोहम सिद्धत्वम हा आपला पुण्यातल्या हक्काचा आयुर्वेदिक ब्रँड याची सुरुवात आपण दोन हजार तेवीस साली केली होती सोहम म्हणजे टू कनेक्ट विथ बॉडी म्हणजे स्वतःशी अनुरूप होणे आणि सिद्धत्वम म्हणजे जी औषधं आयुर्वेदाने सिद्ध आहे व ज्याच्या बेकिंग प्रोसेसमध्ये तत्वामध्ये कोणतीही तडजोड केली जात नाही आजपर्यंत सोहमची उत्पादने नऊन अधिक उत्पादने पन्नास हजारपेक्षा अधिक ला उपयुक्त ठरलेली आहेत व आज आम्हाला अभिमान की आपल्या पुण्याचं गौरव असणार व वा अख्ख्या भारताचं वैभव असणाऱ्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथे आपल्या आज दोन नवीन उत्पाद सोहम आयुर आणि सोहम आयुर कार्ड हे स्वरस फॉर्म मध्ये म्हणजेच ज्यूस फॉर्म मध्ये आपण लॉन्च करत आहोत ज्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा होईल बप्पांचरण आमची एकच प्रार्थना आहे कोणीही रुग्ण हा औषधोपचार प्रॉपर न मिळाल्यामुळे त्याला त्रास होऊ नये याच अनुषंगाने आम्ही आयुर्वेदातले प्रोडक्ट्स नवीन नवीन बाजारात आणत आहोत याचा मागचं आमचं उद्दिष्ट एकच आहे आयुर्वेद ही भारतातली प्राचीन पद्धती आहे आयुर्वेदिक ही भारतातली प्राचीन पद्धती आहे व ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत मॉडर्न स्वरूपात पोहोचावी जेणेकरून त्याचा उपयोग जास्त लोकांना होईल व सगळेजण आयुर्वेदाने होतील आमचं जे टॅगलाइन आहे सर्व भवंतु सुखी न सर्व संतु निरामया म्हणजेच सगळ्यांना आरोग्यदायी आयुष्य लागून दे व सगळेजण हॅपी राहून देत धन्यवाद प्रथमता सिद्ध म्हणजेच आणि त्यांच्या सहकार्याने जो प्रोडक्ट आता ते लॉन्च करतायत जुबेसाठी आणि आता सर्वात मोठा विषय चालला आहे की मधुमेह याच्यासाठी जे दोन प्रोडक्ट लाँच करत आहेत ते हे पुण्यभूमीमध्ये आणि गणेशजींच्या चरणी हे मला खूप आनंद वाटला त्यांनी मला खास सासूडमधून हो त्या गोष्टीसाठी बोलवलं गेले वीस बावीस वर्ष मी या क्षेत्रात काम करतोय आणि त्यामध्ये काम करताना हे कळून चुकलं की काही गोष्टी आपल्या हातात नसणं म्हणजे हत्यार हातात नसणं म्हणजे चांगला औषध हातात नसणं हा खूप मोठा विषय होता त्याच्यामध्ये आता खूप चांगल्या कंपन्या काम करत आहेत त्याच्यात सोहमसिद्धही खूप कंपनी छान काम करते त्यांनी आज ते प्रोडक्ट लाँच करत आहेत आणि ते भगवंतांच्या चरणी आज चतुर्थीच्या दिवशी आर आपण करतायत तर खरंच माझ्याकडून आणि सगळ्या आयुर्वेद प्रेमीकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि ह्या पुण्यभूमीमध्ये ते लाँच करत आहेत त्याचा मला खूप अभिमान आहे जय गणेश आज पुणे येथील सोहम सिद्धत्वम यांच्याद्वारे आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषधामध्ये जे रुग्ण असतात डायबिटीजचे आणि ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे ह्या दोघांकरता त्यांनी लिक्विड फॉर्ममध्ये औषध उपलब्ध करून दिलेलं आहे आणि हे औषध अतिशय प्रभावी आहे असं त्यांनी सिद्ध केलेलं आहे आणि याचं उद्घाटन आज श्रीमंत गावी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये प्रख्यात आयुर्वेदाचार्य डॉक्टर नीरज का कामठेसर यांच्या शुभ असे आज होणार आहे आणि या प्रोडक्टला गणपती बाप्पांचा आशीर्वाद आज चतुर्थीच्या निमित्ताने लाभो अशा मी शुभेच्छा येतो आमचे मित्र शुभम मुंदडा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि अनेक रुग्णांना त्यांच्या या व्याधीपासून त्यांना दिलासा मिळो ह्या औषधाने अशा शुभेच्छा येतो धन्यवाद जय गिरीश